जगी रंगला श्रीरंग या वाक्याप्रमाणेच हा वैष्णवाचा मेळा भरलेला आहे. आणि आज चौदा दिवस झाले आपण प्रत्येक जण विठू माऊलीचं नामस्मरण करत, टाळ मृदुंगाचा गजर करत पंढरपूरच्या दिशेने निघालो आहोत. आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक नवं चैतन्य बघायला मिळत आहे. घरातून आपण थोडंसं बाहेर निघालो तर पाय दुखायला लागतात, परंतु आपण हा एवढा मोठा टप्पा गाठून सुद्धा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आहे, आनंद आहे. त्या भेटीचं प्रत्येकाला एक ओढ लागलेली आहे, ती म्हणजे पांडुरंगाच्या भेटीची, विठू माऊलीच्या भेटीची. तर हा जो सोहळा आहे हा स्वर्गाहूनही सुंदर हा सोहळा आहे असं म्हटलं जातं. आणि टीव्ही नाईन मराठी एकमेवर विठू माऊली चार वाजून चाळीस मिनिटांनी आपल्याला हा वैष्णवाचा मेळा बघायला मिळणार आहे. तर बघूयात, आज आपल्याकडे काही भजनी मंडळ आले आहेत आणि त्यांची ओळख करून घेऊयात.
त्र्यंबक मालवण. व राहुल कुलकर्णी, मालवण.
डॉक्टर विवेक रायकर, मालवण.
सुरेश नेरुरकर, विरान बाजार.
श्री हरिश्चंद्र उर्फ नाना सामंत.
या टाळ मृदंगाच्या आवाजाने बघा संपूर्ण निसर्ग सुद्धा विठ्ठलमय झालाय. हे आभाळ, हे आकाश, हे झाड, हे प्राणी, हे पक्षी सगळं विठ्ठल विठ्ठल करू लागलंय. आणि संपूर्ण महाराष्ट्रात फक्त विठू माऊलींच्या नावाचा गजर आहे. माऊली रामकृष्ण हरी.
माझं नाव संजय गावडे.
संजयजी, किती वर्षापासून तुम्ही ही वारी करता?
ही वारी मला चार वर्ष झाली.
चार वर्ष झाली. बरं, प्रत्येक वर्षी पांडुरंगाकडे काय मागता तुम्ही?
काय नाही, सगळ्यांचं चांगलं भलं कर, रक्षण कर, हे माऊलीकडे माझी इच्छा.
बघा, एक वारकऱ्याची नितळपणाने एक इच्छा हीच असते की प्रत्येक वर्षी मला तुला भेटायला येऊ दे. आणि हेच या माऊलींचं सुद्धा म्हणणं आहे. आपण यांच्याकडे येणार आहोत. रामकृष्ण हरी माऊली,
हेची माझ घर जन्म जन्मांतरे, हेची माझ घर जन्म जन्मांतरे.
काय मागणं असतं पांडुरंगाकडे?
पांडुरंग सर्वांना सुखी आणि आनंदी ठेव.
हो, बर. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय नाव माऊली आपलं?
मी प्रसाद तोंडवळकर, मालवण, सिंधुदुर्ग.
किती वर्षापासून येता वारीमध्ये?
हे माझं पाचवं वर्ष आहे.
बरं, या वारीमध्ये आता अवघ्या तुम्हाला पाच वर्ष झालेली आहेत आणि तुम्ही ते सातत्य टिकून ठेवलं, तर या वारीत आल्याचा कसा अनुभव हे आम्हाला तुमच्याकडनं ऐकून घ्यायचं आहे.
वारीमध्ये आल्यानंतर आपण सगळ्या वेदना, दुःख सगळं विसरून जातो आणि फक्त पांडुरंगाचरणी आपण लीन होतो. आणि आज फक्त असते की आपण पांडुरंगाचं दर्शन घ्यावं, त्याचं दर्शन झालं की जन्म सफल झाला असं वाटतं.
चला, माऊलीने खूप सुंदर शब्दात या वारीचं वर्णन या ठिकाणी केलंय की वारीत आल्यानंतर आपण सर्व दुःख विसरून जातो.
आणि पांडुरंग पांडुरंग करत, पांडुरंगाचं नामस्मरण करत आपण आपण पांडुरंगाकडे झोपून घेतो. म्हणजे सर्व दुःख आपोआप मिटतात. हे पांडुरंगाची लीला आहे. आणि पांडुरंग सुद्धा बरं का आपल्या सर्व वारकऱ्यामध्ये टाळ मृदुंगाच्या आवाजामध्ये नाचत असतो, गात असतो, आपल्यासोबत अभंग गात असतो. पांडुरंग प्रत्येक कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला भेटत असतो. चला तर मग टीव्ही नाईन मराठी एकमेव विठू माऊली या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्व वारकऱ्यांचं मनपूर्वक स्वागत.